हो उठ बाबा, रात्री विचार केली होती लवकर उठीन म्हणून, पण थंडीच्या ना उठूनच नाही होत. माहित नाही सकाळी तर उठूनच नाही होत, अजून अजून झोपूशा वाटते.
अरे कोणता
का म्हणताजी?
बाबा, तू चहा नाही पेली ना? इकडे पोचा लावायला येऊन गेली ना. हं, मला चहा दिली, आईला चहा दिली आणि तू नाही पेली ना?
नाही नाही, आज उपवास आहे ना माझा.
तर उपवास आहे तर का चहा नाही पित का?
पेतात, पण मी पूजा होतपर्यंत नाही पेत. आज आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे ना.
तर ह्या उपवासाला चहा नाही पित का?
तसा काही नाही आहे, पेतात म्हणा, पण मी पूजा होतपर्यंत नाही पेत. लवकर उठीन म्हटली तर उठणंच नाही झाला बाबा. झाडझूड करायलाच अर्धा तास लागते, घरातून तर बाहेरून सडा बिडा झाला, चहा बनवली. आता म्हटले आधी पोचा लावून घेते.
इथून समोरून झाला का लावून पोचा?
लावत आहो ना का?
नाही जातो म्हटलं की नाही बाहेर मी.
कुठे चालले तुम्ही? हं? आता चुलीजवळ बसले होते ना.
अरे सगळं काळ्यांच्या धुंगा लागते, डोळ्यामध्ये घुसते. आता ऊन निघाली ना, तिकडे बाहेर राहतो.
अहो थोडंसं माझं काम कराल का?
कशाचं काम?
थोडीशी बेलपत्ती तोडून द्या ना.
तर आताच पूजा आहे का तुझी? वेळ आहे ना पूजेला.
तुम्ही कुठेही चालले जाता बापा मग. एक तर उंचवर आहे बेलपत्ती, आणि मग ताई येऊन जाते तर मग तुम्ही घरी राहत नाही, म्हणून म्हटले थोडासे तोडून ठेवून द्या. अहो ना झेंडूचे फुलंही तोडाल बरं, कोणी घेऊन जातात बाबा. दररोज वगैरे काम नाही पडत फुलांच्या, एक दोन असले पूजेला तरी होते. पण आज आता हार वगैरे लावा लागेल दरवाजाला, आणि महालक्ष्मी मातेच्या मूर्तीसाठी पण हार लागेल. हं, तर थोडासे जास्तच फुलं पाहिजेत. अहो ना आंब्याचे पानं लागतील अजून. आंब्याचे पानं आणून ना थोडासे तोरण बनवून टाका ना, समोरच्या दरवाजाला लावून टाका.
बाप रे बाप, किती कामं सांगून दिली तू कोणता.
किती कामं सांगितली तुम्हाला मी? हां, फक्त बेलपत्ती तोडायला सांगितली, फुलं आणि आंब्याचे पानं. तर असे म्हणून राहिले का बापा, एवढे कामं सांगितले की दिवसभर ते संपणार नाही. अहो ना आज उद्यापन आहे, हं? हळदी कुंकू ठेवणार आहे मी घरी. आता फळं लागतील, आणून द्याल बरं, मग जेवण वगैरे कराल आणि जाल.
अरे तर शांताराम भाऊ वगैरे जात असतील ना? हां, नाही तर विशाल जात असेल. सांगितले काऊन नाही तर?
नाही जात आहे भाऊजी, त्यांच्या वावरात काम आहे.
काऊन मक्का लावून झाला नाही का? काल गेली होती ना तू मक्का लावायला?
हो दोन दिवस गेली ना मक्का लावायला. कापूस वेचायला गेलो होतो दोन दिवस, त्याच्यानंतर मग ताईच्या वावरात दोन दिवस मका लावायला.
झाला का लावून मग?
हो हो झाला ना कालच लावून.
मग लावून झाला म्हणते ना, मग कोणता काम आहे हं? शांताराम भाऊंना?
अहो त्यांना पाणी गिनी द्यावं लागते ना. हं, गहू पेरला आहेत, गहूला पाणी द्यावं लागते. आता मक्का लावून झाला, ओलीत वगैरे करावं लागते ना. काल ताईच तर म्हणत होती मला, जावई जातील तर सांगशील म्हणे.
हो का, तर मग जावं लागेल. अं, कोणते फळं आणायचे आहेत तर?
केळी आणाल आणि सेफ आणून घ्याल.
हो ठीक आहे ना, ठीक आहे. स्वयंपाक वगैरे कर लवकर, मग जेवण करून जाईल.
हो अकरा वाजे गेले तरी चालते, आता काम नाही आहे.
पूजेवर मांडायला फळं नाही लागत का?
लागतात लागतात, पण सेफ आहे घरी एक, ते पूजेवर ठेवून देईन आणि मग उद्यापन करीन तेव्हा मग ते फळं लागतात.
किती वाजे बोलवली तर बायांना?
आता बोलवायचीच आहे बाबा. आता पोचा लावते आधी आणि आंघोळ गिंघोळ करून लवकर पूजापाठ करते आणि मग नंतर जाईन बायांना सांगायसाठी.
आणि स्वयंपाक स्वयंपाक नाही करत का आज? आज आम्हाला पण उपवास आहे का का?
नाही हो, तुम्हाला कशाला उपवास ठेवीन. हां, तुमची इच्छा असेल तर करू शकता उपवास.
नाही नाही बाबा कुंता, तू उपवास कर, मला नाही जमत. अर्ध्या तासाच्या नंतर मग तोडून देतो बेलपत्ती, ठीक आहे ना कुंता? आता थोडा वेळ ऊन शेकतो.
हो हो ठीक आहे ना, अर्ध्या तासाच्या नंतर तोडून द्या, पण तोडून द्या.
हो हो तोडून देतो.
हो बाबा, आताच इथून पोचा लावली होती, अजून डबल पोचा लावा लागेल. सगळे पाय उमटवत गेले इथून. आई तुम्ही पण चालले का बाहेर तिकडे उन्हामध्ये?
नाही ना हो काऊन?
नाही आले की नाही इकडे जात असणार तर चालले जा म्हटले, मग इथून पोचा लावत आहो मी. आताच लावली पोचा, यांनी पाय उमटवले सगळे.
नाही हो नाही कुंता, मी बाहेर नाही जात. अहो कुंता, पाणी गरम झाला, आता तो वीस तो खाली जात आहे, तर मी म्हणत होतो तांदूळ गिंदूळ धुवून मांडून टाक.
आई पण मी आता पोचा लावायला बसले ना.
लाव लाव तू पोचा लाव, मी भात मांडून देतो. हां आज गुरुवार आहे नाही कुंता, आज उपवास आहे तुला, पूजा आहे तुझी नाही?
हो आई, महालक्ष्मी मातेची पूजा आहे ना आज.
हो तर मग रमेश ना माझ्या पुरताच आहे ना स्वयंपाक, बसल्या बसल्या करून देतो मग स्वयंपाक. तू पोचा गिचा लावून राहिली ना.
मग करून द्या बापा, मग तर चांगलाच आहे.
भाजी कशाची करायची आहे तर?
हां पहा आता तुमच्या इच्छेनं, तुम्हाला जे आवडते ते.
टमाटरची चटणीच बनवतो ना.
तसे करा आई, मग टमाटरची चटणीच बनवा.
हो रमेशलाही आवडते ना.
हो आवडते आवडते, त्यांना पण आवडते.
हो हळूहळू बसल्या बसल्या देतं, हं चुलीवर बनवून देते स्वयंपाक. तू अजून पोचा लावशील, मग आंघोळ आहे तुझी करायची, पूजा पाठ करशील, हं केव्हा करशील मग स्वयंपाक? करून टाकते मी स्वयंपाक.
ठीक आहे नाही बनवा. चला बाबा, स्वयंपाकाचं आता टेन्शन गेला. समोरून आईनेच म्हणलं की मी करतो स्वयंपाक म्हणून, नाही तर मग कोणत्या कोणत्या दिवशी थोडासा बनवा म्हणावा तर नाही म्हणतात, बनव म्हणतात तूच म्हणतात. आणि कोणत्या कोणत्या दिवशी मोठी हलकाई येते माझ्या सासूबाईंना. हां बोल कोणता, का करत आहे ताई? काही नाही, आता आंघोळीला जाते म्हणत होती. आता पोचा वगैरे लावली, सारवण वगैरे झाला. झाली का तुझी आंघोळ वगैरे? नाही व्हायची आहे ताई, मी पण आता करते आंघोळ. ताई फळं वगैरे लागतात का? हे गुड्डीचे बाबा जात आहेत. हो का, जात आहेत का जावई? आता फोन करीनच म्हणत होते मी. हो म्हणून म्हणले विचारून घेते का लागते तर. एक डझन केळी सांगशील आणि डाळिंब सांगशील अर्धा किलो. हो ठीक आहे ना ताई. हो मग आणून देते पैसे वगैरे. हां देशील ना ताई मग. अजून काही लागते का? लवकर येतील का म्हटली जावई? हो आता चालले, आता फळं वगैरे घेऊन येतील तरी हो एक दीड तास लागेल. हो आता दहाच वाजले ना, बारा वाजेपर्यंत येऊन जातील ना? हो ताई येऊन जातील. आता मग एक काम कर, एक किलो गाजर सांगून देशील. हं गाजरचा हलवा बनवून टाकीन. हो ठीक आहे ताई, ठीक आहे, ठेवते मग. हो हो ठीक आहे, ठेव.
अहो दुर्गा, आज उद्यापन आहे, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करते ना मी, महालक्ष्मी व्रत, तर आज उद्यापन आहे, तर हळदी कुंकवाला येशील. आज आहे का? हो. किती गुरुवार झाले तर? झाले पाच गुरुवार? अं, नाही नाही दुर्गा, पाच नाही झाले, चारच झाले. उद्या मग अमावस्या आहे ना, मग दुसरा पाऊस महिना लागतो. असा म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार आहे नाही? हो हो, शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करावं लागते. अं, किती वाजे यायचं आहे तर? अं, दोन वाजेच्या ठेवली आहे. नाही नाही कुंता, दोन वाजे तर नाही जमणार बाबा माझ्या. काहून कुठे चालली तर तू? हं, शांतताईच्या वावरातला तर झाला ना, कालच झाला मक्का लावून. हो, शांतताईच्या वावरातला झाला, पण हे मंजुळा काकू मागे लागून आहेत ना. आपण कापूस वेचायला गेलो नाही का, तेव्हापासून आहेत त्या मागे लागून. दोन दिवसाच्या नंतर अजून आल्या होत्या. म्हणलं आता कसं नाही म्हणावा हं, काकूंना. अजून शांतताईलाही हो म्हटली होती. मग मी म्हटली शांतताईला, काकूही आल्या होत्या म्हटली बोलवायला, आज जर काकू पाठवत असतील तर येऊ म्हटले तुमच्या वावरात मक्का लावायला, नाही तर नाही बापा म्हटले. तर मग शांतताई गेल्या त्यांच्या इथं, मंजुळा काकूच्या इथं, आणि काकूला बोलल्या असतील की दोनच दिवसाचा आहे मक्का लावणे. मग कुठं तयार झाल्या त्या मंजुळा काकू, त्याही शांतताई होत म्हणून. हं? असा तेच तर मी म्हटले. मी म्हटले दुर्गा तर मंजुळा काकूच्या वावरात जाणार होती बापा, म्हटले इकडे कशी आली? हो ते रजनीनं मी जातो आता आज वावरामध्ये. कोणता काम आहे का त्यांच्या वावरात? हम्म, काकूच्या वावरात बाराही मास कामच राहते. भेंड्या वगैरे लावला आहेत ना, खंती गिंती असेल द्यायची, भाज्या वगैरे आहेत टाकल्या, त्या काढायच्या असतील, विकायला वगैरे पाठवतात ना मग. हो हो, तर आता पाच वाजेशिवाय काही आम्ही येणार नाही घरी. हां, तेव्हापर्यंत तर तुमच्या उद्यापनाचा कार्यक्रम होऊनही जाईल. अहो आता दोन वाजेच्या मी ठेवली आहे, आणि मग ताई आमच्या घरून मग ताई नेईल आपल्या घरी. ताईच्या इथं आहे मग हळदी कुंकू आमच्या इथला झाला का? हो शांतताई करतात. ताई येत होती सांगायला, तर मी म्हटली मीच चालली, सांगून देईन म्हटली. ठीक आहे म्हणाली ताई. सरपंच ताईच्या इथं जातो म्हणे, फुलं वगैरे आणायचे आहेत ना पूजा वगैरे करायसाठी, मग सरपंच ताईला सांगून देईन म्हणत होते. मी म्हटली तू सांगून दे सरपंच ताईला, मी इकडे रजनी दुर्गाच्या इथं सांगते म्हटले. रजनी इथं नाही येणार, रजनी येत आहे ना सोबत माझ्या. हो बापा, रजनी नाही याची. हा ललिताच्या इथं नाही गेली का? हं? तिला नाही सांगितली हळदी कुंकासाठी, ते तर आज घरीच असेल. जातो ना तिकडे जातो, आधी म्हणलं इकडे येऊन जाते, मग तुम्ही मग मिळत नाही घरी. हो आता तर आमची वेळच झाली, आता आम्ही निघूनच. अ दुर्गाताई, अ दुर्गाताई, झाला का? हो झाला झाला, येते. ठीक आहे बाबा दुर्गा, जा आता, मी आता ललिताताईच्या इथे जाते. हो हो, पाच जणी मिळाल्या म्हणजे होती. हो हो, पाच बायांच्याच काम आहे. हा बोल माधुरी, आता येते का आवाज? हो मम्मी आता येत आहे. कुठे होती तर तू? आवाजच नव्हता येत. तिकडे किचन मध्ये होती. जेवण वगैरे झालं? भांडे नेऊन ठेवली घासायसाठी, ओटा वगैरे पुसत होती तुझ्या फोन आला तर. हो का? हो किचन मध्ये कुठं कव्हरेजच नाही राहत ना. हो मम्मी, किचन मध्ये कव्हरेज नाही राहत, एकही आवाज नव्हता येत. कशाची भाजी केली का मम्मी?
मी ना आज डाळ वांगा केली बेटा. पप्पाजी घरीच आहेत का? जेवण केलं आणि वावरात गेले. हो का, झाला का जेवण व्हायचं आहे? नाही मम्मी, आज गुरुवार आहे ना. अरे हो खरा, मी तर विसरलीच होती. कोणता गुरुवार आहे बाई आज? मम्मी आज शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. असं मग आज उद्यापन असेल ना? हो उद्यापन आहे ना मम्मी. आई ना बायांना सांगायसाठीच गेले आहेत. आता बारा वाजेच उद्यापन करते का? नाही नाही मम्मी, बारा वाजे नाही करत, तीन वाजे करणार आहे. पण मग दुपारी कशा झोपतात ना, आराम करतात, कोणी कोणी इकडे तिकडे जातात, म्हणून आई म्हणाल्या की सांगून देते पाच बायांना, आता सांगीन तर तयारीत राहतील. हो बरोबर आहे. शांतताईच्या इथं असेल मग आज उद्यापन. हो मम्मी, काकूच्या पण इथं असेल ना. पूजा वगैरे झाली का? हो मम्मी, आताच झाली पूजा वगैरे, पूजा झाली आणि तुला फोन केली. लवकरच झाली ना पूजा? हो मी आंघोळ वगैरे केली ना, आपला पूजाच केली. आमच्या इथल्या आईने स्वयंपाक बिंपाक केला ना, हा म्हणूनच. आणि बाई तू पूजा केली तर मग तेजसला कोणी पाहिलं? हं तुझ्या सासूबाई स्वयंपाक करत होते म्हणते. बाबूजी होते ना आज घरी, थोडा वेळ त्यांनी बघितला, मग आईने धरला. हो तेच तर म्हटली, त्याला धरूनच ठेवा लागते नाही? हो ना मम्मी, नुसता पकडून ठेवा म्हणते आणि फिरायला चला म्हणते. हम्म पाळणा वगैरे नाही घेतले का? नाही ना मम्मी, आणून नाही झाला पाळणा. आता उद्या जाऊन म्हणत होते तुझे जावई पाळणा बघायसाठी. अरे तर दोरीच्या वगैरे काऊन नाही बांधून टाकले तर? हं मम्मी, आमच्या इथे दोरीच्या पाळणा वगैरे नाही जमत ना, ते कड्या वगैरे काही सोडला नाही आहे. हा हो ते पाहिजे, कड्या वगैरे सोडला तर दोरी वगैरे बांधायला चांगला होते. हो ना, काहीच नाही सोडला आहेत ना मम्मी, कोणत्याच रूम मध्ये नाही आहेत. तेजसची तब्येत वगैरे कशी आहे? आता ठीक आहे मम्मी. मागे थोडीशी सर्दी खासी झाली होती, घेऊन गेलो होतो आम्ही डॉक्टरकडे, आता बरं आहे. हो थंडीचे चांगले कपडे वगैरे घालून ठेवत जा आणि कानाला गिनाला टोपरा गिबरा बांधून देत जा. मम्मी डोक्याला ठेवतच नाही टोपरा, लावून देते तर नुसता ना काढूनच फेकते. फक्त झोपेत राहिला तेव्हा त्याच्या डोक्याला राहते. हो काढून तर फेकत असेल म्हणा. कधी येणार आहे ते ग मम्मी? तू तर म्हणत होती ना येईन येईन म्हणून. बघते ना बाई, आता हे पेरणी गिरणी झाली की येते. हो ये मम्मी. हा हो हो, मग सायंकाळी व्हिडिओ कॉल करशील बाई. हा तुझे पप्पा राहतील तेव्हा? हो हो मम्मी करीन ना. हो व्हिडिओ कॉलवर चेहरा दिसते तेजसचा, तर मग चांगला वाटते. ठीक आहे मम्मी, ठेवते. हो हो ठेव बेटा. बाबा इंदू, तू तर एकटीच उभी आहे इथं. हं मला वाटलं कोणी आहे तुझ्या इथं, बोलताना आवाज आला ना. <laughs> शांताताई माधुरी सोबत बोलत होती मी फोनवरती. हो का, मी म्हटले कोणी असतील तुझ्या इथं. अरे वा शांताताई, मस्त गजरा बिजराच लावले ना, मस्त छान दिसून राहिले बा. कुठे चालले, लग्न बिग्नाला चालले का? नाही हो इंदू, लग्न बिग्नाला नाही चालली, आज घरी हळदी कुंकू आहे ना. हा उद्यापन करत आहे ना आज, म्हणून म्हटले लावून घेते गजरा बिजरा. झाली का ताई मग पूजा वगैरे? नाही हो इंदू, पूजा व्हायची आहे. आता इकडे फुलांसाठी आली होती, मी म्हटले तुला सांगून देते, येशील मग हळदी कुंकूला का? कुठं चालली वेल्ली बाबा, मीटिंग बिटिंग तर नाही आहे? नाही नाही ताई, मीटिंग वगैरे नाही आहे, येईन ना. किती वाजे यायचं आहे? सांगू का इंदू, दोन वाजे ना कुंताच्या इथं आहे आधी हळदी कुंकू, मग आमच्या इथं, तिच्या इथला झाला की आमच्या इथं मग.
हम्म, तर मी कशाला येईन तिथं? तुमच्याच घरी येईन ना तीन एक वाजेकडे. ते काही बोलवायला आली का मला? नाही नाही इंदू, ते बोलवायला येणार होती, मीच म्हटली की मी जात आहे आता इंदूच्या घरी, तर सांगते म्हटली तिला. म्हटली रजनी दुर्गाला ना ललिताला तू सांगून दे म्हटली तिकडेचे घर. असं चांगलं काम आहे बहिणी बहिणीच्या तुमच्या तर. हो बापा, मग करावं लागते ना. हो ना, एका गावामध्ये बहिणी बहिणी आहात तुम्ही. हं? मस्त काम आहे तुमच्या. अशी नको समजू इंदू की कोणता बोलवायला नाही आली तर मी नाही येत तिच्या घरी म्हणून. नाही नाही, आता सांगितलं ना तुम्ही की सांगितलं म्हणून कोणतानी पण. हो, आता बाकीच्यांना मी नाही सांगत आहे ना, मी आता सरळ मग तिच्या घरूनच घेऊन जाणार. अं, इंदू, तुमच्या वाडीमध्ये फुलं होते ना? हां, गोंद्याचे फुलं होते ना? आहेत ना शांतताई, आहेत ना. आता ना आज जास्त फुलं लागत आहेत, नाही तर कुंताच्या तिथले थोडासे फुलं घेऊन जात होती आणि आमच्या घरी निघत होते थोडासे, तर होऊन जात होते. आज आता दरवाजाला पण हार वगैरे लावायची आहे, तर म्हटले सांगण्याचं सांगूनही होते आणि असतील फुलं तर आणूनही टाकीन म्हटले. अं, माधुरी करते का तिथं महालक्ष्मी व्रत करते? पूजा राहते का? हो, पूजा आहे म्हणे ना आज, उद्यापन आहे म्हणे ते. हम्म, सासू गेली आहे म्हणे बायांना सांगायसाठी. झालं असेल जेवण वगैरे? हो, आत्ताच जेवण झाला, भांडे मागे काढून ठेवली ना फोन आला माधुरीचा. तिकडे स्वयंपाक खोलीमध्ये ना आवाजच नाही येत, इकडे बाहेर येऊन बोलावं लागते. हो, तिकडे कव्हरेज वगैरे नसेल ना. का म्हणते तुझ्या नातू तेजस? <laughs> आहे मस्त आहे म्हणते, आता खेळते म्हणते, अं, पकडा म्हणते म्हणते पकडतात त्याचे आजा आजी. पूजा वगैरे मांडून झाली म्हणते माधुरी. हो का, हुशार आहे बाई माधुरी. हा, आंघोळ केलो ना पूजेचाच केलो म्हणते, तिच्या सासून स्वयंपाक वगैरे केला. हा, म्हणून आता नाही म्हणलं तरी सगळे कामं करावं लागतात आपल्याला एकट्या माणसाला. उशीरच होते, अकरा बारा वाजतातच पूजा मांडायला. हो, अकरा बारा वाजतात, नाही तर का? नाही तर का, तेवढ्या मोठ्या घराच्या झाडझूड करा, पोचा लावा, सारवण करा, हां अजून स्वयंपाक करा, आंघोळ पाणी, असं करत करतच तर दहा ना अकरा वाजून जातात. हो, आणि आता लहान दिवस आहे ना, लवकरच वेळ जाते. अ, चला ना तर शांतताई, तोडा ना फुलं, मी आता भांडे घासते, तिकडे बाहेरच काढून ठेवली आहे. हो हो, चल चल. कुंतानं तर मस्त रांगोळी विंगोळी घातलं नाही, तुळशी बिंद्रा बनलाई मस्त कलर मारला नाही ना कुंतानं. इतक्या वेळेत तर मी लक्षच नाही करत. बापा ताई, हा आता आली का कुंता तू बायांना सांगून? मला वाटलं आली असशील, आता आवाज देत होती मी. हो, आता येतच आहे ना ताई. अं, कोणाकोणाला सांगितले, किती जणी झाल्या ताई? रजनी दुर्गा तर त्या वावरात गेल्या मंजुळा काकूच्या. हो का? हो, मग अं, लक्ष्मीला सांगितली आणि ललिता ताईला आणि हा सूर्यकांत ताईला सांगितली. आणि ताई तू सरपंच ताईच्या घराकडे गेली होती ना, येणार आहेत का त्या? त्या येतील तेव्हाच पाच जणी होतील बाबा, तू सरपंच ताई आणि ह्या तिघी जणी. हो हो, येणार आहे येणार आहे, सांगितले मी दोन वाजे यायला. अरे वा ताई, मस्त फुलं भेटले ना तुला तर. हो, त्या इंदूच्या इथले फुलं आहेत, पुढच्या वर्षी जास्त झाडं लावीन. काही नाही, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कामात येतात, नाही तर मग असं फिरावं लागते. तुझ्यासाठी आहेत का फुलं? हं, का देऊ येतले थोडासे? नाही नाही ताई, आहेत फुलं आहेत, होतात. हां ताई, ते बेलपत्र घेऊन जा. हो, त्याच्यासाठीच आली, बेलपत्र घेऊन जातो म्हणलं आणि तुलाही विचारते किती बाया मिळाल्या म्हणून.
झाला ना, पाच जणी होतात. बिंद्राबंदा तर मस्त कलर मारले ना. हे तुझ्या जावयांनी काल लावला बाबा ते कलर. हो का, काल लावला का? म्हणूनच मस्त दिसून राहिला. आणि पांढरी रांगोळी नाही आहे का तुझ्या घरी? हं? कलरवालीच रांगोळी टाकली ना, पांढरी रांगोळी टाकलीच नाही तिथं. नाही ना ताई, संपली आहे. आणली काऊन नाही तर आमच्या इथं तर होती. हं? मागितली काऊन नाही? हं, आता केव्हा मागायला आली असती इकडे. कामच तर पटपट पटपट झाल्या पाहिजे म्हणून उठले तेव्हाची लागली. तरी आमच्या इथल्या आईनं स्वयंपाक केला तर बरा झाला. चल बाबा आता पूजा करते लवकर. हो मी आता घरी जाते ना, पूजा करते. अं, पाय कोणता एक सामान राहिला सांगायचा. कोणता ताई? अहो पुस्तकं नाही झाला ना सांगून, महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकं नाही झाला सांगून, द्यावं लागतात ना मग. हो ताई बघ माझी आठवण विसरली होती. हो फोन करून सांगून दे. हो हो सांगते, फोन करते ना. दे आण बरं बेलपत्र कुठं आहेत तर? ते समोर हॉलमध्येच ठेवले आहेत ना ताई. आईला सांगितली होती, ताई येईल म्हणली तर देऊन द्यायला म्हणली होती. मी तिकडे गेली तर मग वेळच लागली फुलं बिलं तोडतपर्यंत. लक्ष्मी पुढच्या वर्षी करशील तू मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार श्री महालक्ष्मीचे व्रत? हो ताई करणार ना मी. आता सगळं समजलं उद्यापनही कसे करतात म्हणून. मला बरं नाही तर वाटत बा तुम्ही माझे पाय धुतले, हं मला नमस्कार केले तर. मी तर सगळ्यात लहान आणि माझे पाय धुतले तुम्ही. नाही लक्ष्मी, इथं हळदी कुंकवासाठी आली आहे तू, उद्यापन आहे गुरुवारच्या. हां इथं लहान मोठा काही कोणी नाही. तुम्ही सगळे माझ्या घरी आल्या, तुम्ही सगळ्या महालक्ष्मीचे रूप आहात नाही का ताई? बरोबर आहे ना? हो हो कुंता बरोबर आहे. लक्ष्मी आता आमच्या इथे यायचं आहे. हां हो का मोठी ताई, तुमच्या इथं पण आहे का उद्यापन आज? हो एकच दिवशी करतात ना, शेवटच्या गुरुवारलाच करतात. ललिता सूर्यकांता तुम्हाला पण यायचं आहे आमच्या इथं? सांगितलं असेल ना कुंतानी? मला तर नाही सांगितलं बाबा वहिनीने काहीच. अ मा बाई सूर्यकांता ताई विसरली माझी आठवण, तुम्हाला सांगितलेच नाही मी, घाईत होती ना. आणि तुम्ही पण दोन तीन शब्द बोलले ना, काहीतरी गॅसवर आहे म्हणत होते भाजी का काहीतरी. हां वास आली तर धावत गेले तुम्ही. हो वहिनी बरोबर आहे. जडली का मग भाजी? नाही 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 जडली. हो मला की सांगितलं म्हणा कोणता ना. चला ना तर मग आता इथला तर झाला हळदी कुंकू, चला आता शांताबाईच्या इथे जाऊ. नाही नाही हळदी कुंकू झाला म्हणून काय झाला, नाश्ता आहे ना नाश्त्याचा. बसा आता नाश्ताचा आणते. अरे बापरे नाश्ताही गेली का हं कोणता? हो बापा नाश्ता केली ना. पाच मिनिट थांबा, आत्ता गरम गरम बनवून आणते मी. बनवून व्हायचीच आहे का? पोहे बनवून राहिली की नाही तर मग थंडे पोहे खाल्ले असते का? हं, पोहे तर गरम गरम चांगले लागतात, बनवायला किती वेळ लागते, पाच मिनिटात नाही तर पोहे बनवून होतात. असं म्हणजे सुलका इथून उठून गेल्या तर ते त्याच्यासाठीच गेल्या का? हो आईंना म्हटली थोडासे कांदे मिरच्या कापा, आयता आयता कापला राहिला तर पटपट फोडणी टाकायला होते. शांतताईनं दोन वाजे म्हटलं तर मी दोन वाजे येऊन गेली बाबा. हं यांची वाट पाहावं लागला, ह्या अडीच वाजे आल्या बाकीच्या. हो मलाही थोडा उशीरच झाला घरी, मग पूजा वगैरे झाली ना, मग आता मी पण तयारी करून ठेवली. कशाची तयारी केली तर शांतताई? कशाची नाही, हेच आपले हातर उतर करून ठेवले चटया गिटया बसायसाठी. हा मी का म्हणते कुंता, तू ये यांना घेऊन. हं मी मला तर उपवास आहे, मी तर काही पोहे खाणार नाही. आता हळदी कुंकू तर झाला, मी घरी जाऊन थोडासा करते आपला. आयता आयता तर करून ठेवली आहे, पण आता अजून लागेल थोडासा वेळ. शांतताई का झालं इंदू? कुंताच्या इथं तर आता नाश्ता होतच आहे. हं पोहे अजून मग तुम्ही कशाला बनवून राहिले नाश्ता? घरून आम्ही जेवणही करून आलो. हां आता इथेही नाश्ता करून मग तुमच्या इथं कोणत्या पोटात नाश्ता करू सांगा. नाही नाही मी पोहे वगैरे काही नाही बनवू. हां काही पण सांगत आहेत शांतताई, नाश्ता जास्त बनवायसाठी लवकर चालले तुम्ही. अहो नाही ना बापा सूर्यकांता, पोहे नाही बनवत मी, नाश्ता बनवते नाश्त्याचा, पण मी दुसरा काही बनवते. का बनवतात मोठी ताई? अहो गाजरचा हलवा बनवते मी. किसून वगैरे झाले आहेत गाजर, आता जाते आणि पटकन बनवते हलवा, तुमच्या इथपर्यंत रेडी होऊन जाते. अरे वा, गाजरचा हलवा का? हां ठीक आहे ठीक आहे शांतताई, बनवा बनवा मग. हां ठीक आहे कोणता, मी येते. हं तू ये मग यांना घेऊन. ताई चहा पिऊन जा ना, तर वेळ लागेल ना चहालाही. नाही नाही ताई, चहा ठेवला आहे. असं का, चहा झाला का? हो तर तुझ्यासाठी आणून देते एक कप, तू पिऊन घे ना चहा. मग नाश्ता झाल्यावर मी यांना सगळ्यांना चहा देते. हां मग येतो आम्ही. हो आता हळदी कुंकू वगैरे तर झाला, पण पूजेला नमस्कार नाही केली बापा. मी केली बापा, मी सगळ्यात आधी आली होती ना, मी केली पूजेला नमस्कार. असं का इंदू, तू पाया पडले का? हो आमचे झाले पाया लागून, मी आणि सूर्यकांता दोघींनी पाया पडला बापा. आम्ही आम्ही नमस्कार नाही केला मोठी ताई. हो मी पण नाही केली नमस्कार. चला मग पूजेला नमस्कार करून टाकू. कुंता कोणाकडे पूजा ठेवली आहे? ललिता ताई तिकडे किचनमध्ये आहे ना. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच झाला बापा. मार्गशीर्ष महिन्याचा शेवट आणि हा शेवटचा गुरुवार. आता कुंताच्या इथला उद्यापन झाला, आता आमच्या इथं येणार आहेत. तर कशी वाटली मग व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि हो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.